KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त वृक्षारोपण. मुरूम, तारीख एक. राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त एक जुलै राज्यभरात कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर मुरूम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने आंबेडकर चौकातील जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. सध्याची परिस्थिती पाहता वृक्षारोपणाची गरज आहे. झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना जोपासत मंडळाच्या वतीने केवळ वृक्षारोपण न करता त्याला जोपासण्याची पूर्ण जबाबदारी घेतली आहे. हरित क्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त वृक्षारोपण करून मंडळाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद कन्या प्रशाला मुरुमच्या मुख्याध्यापिका सौ मंकावती कांबळे, मंडळाचे अध्यक्ष विशाल गायकवाड, सौ बीना पोतदार, गुंडप्पा पुराणे, डॉक्टर वंदना जाधव, श्रीमती साळुंके सविता, श्रीमती कलशेट्टी सोनाली मॅडम, हरीश शेके, बालाजी गायकवाड, श्रीमती पवार, जाधव मामा, आनंद कांबळे, किरण गायकवाड, आशिष गवई, अमर भालेराव, सूरज कांबळे, सिद्धांत सोनवणे, संजय भालेराव, आशुतोष गायकवाड, गोपी कांबळे, तुषार सोनवणे, गणेश कांबळे, आशिष कांबळे, रवी वाघमारे, जीवन कांबळे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंद कांबळे, प्रास्ताविक किरण गायकवाड तर आभार मुख्याध्यापिका सौ मंकावती कांबळे, सौ बीना पोतदार यांनी मानले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.